राष्ट्रवादीकडून प्रभाग चार मधील उमेदवारांसाठी इंदिरानगर येथे कोपरा सभा संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रभाग चार मधील उमेदवार सिद्धिताई पिसे, शिशिर जाधव, रेखा भगत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत शैलेश देशपांडे हे उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचारासाठी इंदिरानगर येथे भव्य जाहीर कोपरा सभा घेण्यात आली. या सभेत बोलताना उद्योजक शरद जाधव यांनी आम्ही व्यावसायिक लोक असून राजकारण आमचा धंदा नाही. प्रभाग क्रमांक चार मध्ये परिवर्तन आणि प्रभागाचा सर्वांगीण विकास हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभे असल्याची माहिती दिली. प्रभागात प्रचारासाठी येताना अनेक जण भेटले, त्यावर तुम्ही याबाबत सत्ताधाऱ्यांना जाब का विचारला नाही याबाबत प्रश्न विचारले तर प्रभागात कुठेही नागरी सुविधा नाही, लाईट नाही, ड्रेनेज लाईन फुटलेले, रस्ते खराब ही अवस्था प्रभागाची, त्यामुळे परिवर्तन हाच एक पर्याय असून आमचं पॅनल निवडून दिल्यास केवळ एक वर्षभरात प्रभाग चकचकीत करून देतो असे आश्वासन उद्योजक शरददादा जाधव यांनी दिले. तर याप्रसंगी माजी नगरसेवक अनिलभाऊ कुलकर्णी, उमेदवार शैलेश देशपांडे यांनी भाषणे केली. त्यावर त्यांनी सत्ताधाऱ्यांकडून सडकून टीका केली. तर प्रभागाच्या विकासासाठी राष्ट्रवादीच्या संपूर्ण पॅनलला विजयी करण्याचे आवाहन यावेळी दिले.
नमस्कार. वॉर्ड नंबर चारच्या या प्रचाराच्या सभेसाठी जमलेले राष्ट्रवादी अजितदादा गटाचे चार उमेदवार, आमचे मार्गदर्शक भाऊसाहेब आणि जमलेल्या बंधू भगिनींनो, आत्ता आम्ही आत येत असताना आठ दहा भगिनी, पाच सहा आमचे बंधू सगळे भेटले, ओरडायला लागले ते. आत्ता हे समोरचे बिल्डिंग बघा, इथं लाईट नाही आहे, ड्रेनेजचं पाणी सगळं मिक्स व्हायला लागलंय, संडास बाथरूमचं पाणी सगळं खाली मिक्स व्हायला लागलंय. मग आम्ही त्यांना सांगितलं, तुम्ही ज्यांना निवडून दिलाय त्यांना हा तुम्ही का प्रश्न विचारत नाही? काय तर आम्हीच दाखवून प्रत्येक वेळी खेळ खंडोबा करून जाते. आम्ही सगळे व्यावसायिक लोक आहे, आमचा उद्योगधंदा राजकारण करून हानाहानीचा नाही आहे. आता तुमच्या तिथनं येताना आज बघा तुम्ही, या उजव्या बाजूला सगळा अंधार पडलेला आहे, ड्रेनेजच्या पायपा फुटलेल्या आहे, संडासच्या पायपा फुटून खाली गेलेल्या आहेत सगळ्या. बरं, इथं पाण्याची समस्या आहे. आम्ही तुम्हाला एक सांगतो, प्रत्येक वेळी तुम्ही तेच तेच करू नका, एक वेळी बदल करा. आम्ही सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, सहा महिने एक वर्षाच्या सगळं चकचकीत करून टाकतो. बरं, सरकारचे पैसे नाही होते तर आम्ही पदरचे पैसे घालून करतो इथं. आम्ही सगळे समाजकार्य करणारी लोक आहे. बरं, तुम्हाला माहित आहे आम्ही काय आतापर्यंत राजकारणात नव्हतो, होतो का राजकारणात? नाही. तुम्ही बघितलं ना, आम्ही मार्केटमध्ये मिरजेत कुठं कुठं काय यंत्रणा लावू शकतोय. मग आम्ही एवढं सगळं लावू शकतोय. बहुत सगळं आमच्याकडे मार्गदर्शन आहे, तीन चार जण आम्ही पदरचे पैसे घालून सगळं करू शकतोय.
म्हणून कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. कोण तर येणार, काय तर सांगणार, हे पैसे घ्या, हे जेवण देतो, हे काय करू नका. इथला विकास जर करायचा असेल, आपल्या कॉलनीचा विकास करायचा असेल तर सरकारच्या माध्यमातून अजितदादांनी परवा दिवशी सांगितलं, जेवढे फंड पाहिजे तेवढे डायरेक्ट माझ्याकडे या, तुम्ही तुम्हाला पाहिजे तेवढे फंड देतो, आम्ही काम करणारी माणसं आहे. म्हणून तुम्हाला कळकळ. तीन घड्याळ आणि एक टेबल एवढंच नाव बिव काय बघू नका. मशीनवर घड्याळ दिसलं की बटन दाबायचं, टेबल दिसलं की बटन दाबायचं. तीन ठिकाणी बटन दाबायचं आहे घड्याळावर आणि एक ठिकाणी दाबायचं आहे शैलेश दादांचं टेबल. वर घड्याळ आहे, खाली परत दुसरं घड्याळ आहे, वर तिसरं घड्याळ आहे आणि त्याच्या खाली टेबल आहे. नाव बिव काय वाचून डोक्याला त्रास करून घेऊ नका. कोण पण आलं ना सांगायचं घड्याळ ठरलंय एवढंच सांगा आणि भरभरून मतदान करा, एवढीच विनंती करतो, थांबतो.